Punarjanma ज्यावेळी आपण असं काही ऐकतो त्या क्षणी मनात नकळत एक प्रश्न उभा राहतो, खरंच असं काही होत असेल का? खरंच एखादी व्यक्ती पुन्हा जन्म घेते का? की ही फक्त एक गोष्ट आहे जी आपण लहानपणापासून ऐकत आलोय? आज विज्ञान इतकं पुढे गेलं तरीही काही गोष्टी अजूनही उत्तर न दिलेल्या आहेत. आणि पुनर्जन्म हा त्यातलाच एक प्रश्न आहे, श्रद्धेचा की अंधश्रद्धेचा? पुनर्जन्म म्हणजे एखाद्या जीवाच्या मृत्यूनंतर पुन्हा नवीन शरीरात जन्म घेणं. ही कल्पना अनेकांच्या मनात खोलवर रुजलेली आहे. असं मानलं जातं की शरीर जरी नष्ट झालं तरी आत्मा नष्ट होत नाही, तो एका देहातून दुसऱ्या देहात प्रवेश करतो. या संकल्पनेनुसार आपण आयुष्यात जे वागतो, जे कर्म करतो, त्याचा परिणाम आपल्या पुढील जन्मावर होतो. चांगले कर्म केल्यास पुढचा जन्म सुखद आणि शांत, तर वाईट कर्म केल्यास कठीण आणि दुःखदायक होतो. अनेक लोक असंही मानतात की या जन्म मृत्यूच्या साखळीतून सुटणं म्हणजेच अंतिम शांती किंवा मुक्ती. ती अवस्था अशी असते जिथे आत्मा पुन्हा जन्म घेत नाही, तो स्थिर होतो, एकरूप होतो. मात्र या संकल्पनेवर अजूनही अनेक मतभेद आहेत. कोणासाठी ही श्रद्धा आहे, कोणासाठी ही कल्पना आहे आणि कोणासाठी अंधश्रद्धा. पण एक गोष्ट मात्र नक्की, पुनर्जन्माच्या कल्पनेमुळे माणूस आपल्या कर्मांकडे गांभीर्याने पाहू लागतो. श्री स्वामी समर्थ. आपलं आवडतम चे एन PunyVachan वर मनापासून स्वागत आहे, जिथे आपण अध्यात्म, आरोग्य आणि जीवनशैली यामागचं गूढ समजून घेतो. मित्रांनो, आजचा विषय खूप वेगळा आणि विचार करायला लावणारा आहे. पुनर्जन्म खरंच ही श्रद्धा आहे की अंधश्रद्धा? एखादी व्यक्ती मरणानंतर पुन्हा जन्म घेऊ शकते असं खरंच घडतं का? याचं उत्तर शोधायचा आपण प्रयत्न करणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. एक नम्र विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट माहिती ही नेहमीच धोका निर्माण करू शकते. गंध चंद्रकलीचा एका आत्म्याचा पुनर्जन्म ही कथा आहे पुण्यातील एका सुप्रसिद्ध घराण्याच्या मुलीची, चंद्रकली, जिने एक हजार नऊशे सतरा साली अचानकपणे आत्महत्या केली होती आणि तिच्या मृत्यूनंतर तब्बल पंचाहत्तर वर्षांनी तीच आत्मा एका लहान मुलीच्या रूपाने पुन्हा जन्म घेतो. तिच्या आठवणी, तिच्या सवयी आणि ती ज्या गोष्टी ओळखू लागते त्या सर्व गोष्टी शास्त्राच्या मर्यादा ओलांडून पुनर्जन्माचं सत्य समोर आणतात. पण शेवटी तिचा हा अनुभव खरोखरच पुनर्जन्म होता का, की तो अंधश्रद्धेचा खेळ होता, हाच प्रश्न कथेतून उलगडतो. पुण्यातील सदाशिव पेठेत असलेल्या देशमुख वाडामध्ये आज एकच हालचाल होती, ती म्हणजे एका तरुणीच्या आत्महत्येची. चंद्रकली देशमुख, वय तेवीस, एका प्रतिष्ठित ब्राह्मण कुटुंबातील एकुलती एक मुलगी. दिसायला सुंदर, हुशार, सतार वाजवणारी आणि मनस्वी. पण समाजाच्या बंधनांमुळे तिला तिचं प्रेम जगासमोर स्वीकारता आलं नाही आणि अखेर एका रात्री तिने विहिरीत उडी मारून आयुष्य संपवलं. तिच्या आत्महत्येनंतर त्या विहिरीभोवती एक अजब गूढ वातावरण पसरलं. कोण म्हणे रात्री तिचा सतार वाजताना ऐकतो, तर कोणी म्हणे तिचा पदर विहिरीकडे झुलताना पाहतो. पण हळूहळू वेळ पुढे सरकला आणि चंद्रकली विस्मरणात गेली. इंदूरमध्ये राहणाऱ्या मध्यमवर्गीय जोशी कुटुंबात एका मुलीचा जन्म होतो, पायल. लहान वयातच ती वेगळ्या वागणुकीसाठी ओळखली जाऊ लागली. दोन वर्षांची असतानाच तिने मराठीत जुनी गाणी गुणगुणायला सुरुवात केली, जी तिच्या घरात कोणी ऐकलीच नव्हती. पायलला नेहमी मी तिथे राहायचे, माझं घर पुण्यात होतं असं म्हणण्याची सवय लागली. आईवडील गोंधळात पडले. तिने सतार ही गोष्ट दोन वर्षांपासून सांगायला सुरुवात केली होती, जी गोष्ट तिने पाहिलीच नव्हती. एक दिवस तिने पाण्याने भरलेल्या बादलीसमोर उभी राहून म्हणलं, माझ्या विहिरीत अजूनही माझा पदर अडकला असेल का गं? पायलच्या पालकांनी तिला मानसोपचार तज्ज्ञाकडे नेलं. डॉक्टर उषा राठोड, बालमानशास्त्रज्ञ, तिने पायलशी काही तास संवाद साधला. पण पायल जे बोलत होती ते अत्यंत सुसंगत होतं. एका चार वर्षाच्या मुलीच्या डोक्यातून अशा गोष्टी येणं ही केवळ कल्पनाशक्ती असू शकत नव्हती. डॉक्टर राठोडने पुनर्जन्म व मानसशास्त्र या विषयावर संशोधन करणाऱ्या डॉ. शेखर कुलकर्णींशी संपर्क साधला. त्यांनी पायलच्या बोलण्यावर आधारित तपास सुरू केला. डॉक्टर शेखर आणि पायलचे पालक तिला घेऊन पुण्यात गेले. कोणताही पत्ता न देता पायलने त्यांना सदाशिव पेठेकडे नेलं आणि एक मोठा वाडा दाखवला. हेच माझं घर होतं, मी इथंच मरण पावले. वाड्याचे मालक आता वेगळे होते, पण त्यांनी जुन्या फायली उघडल्या. तिथे देशमुख वाडा एक हजार नऊशे सैंतालीस आत्महत्या केस असा उल्लेख होता. पायलने वाड्यातील एका जुन्या खोलीकडे बोट दाखवले. ही माझी खोली होती, मी इथे सतार वाजवायची. तिचं बोलणं ऐकून घरमालक सैरभैर झाले. त्यांनी ती खोली उघडली आणि एका जुन्या कपाटामागे सतारचं एक अर्धवट मोडलेलं वाद्य सापडलं. हे सर्व पाहून लोकांमध्ये चर्चा सुरू झाली. काही जण म्हणाले, ही मुलगी पुनर्जन्म आहे, तर काही म्हणाले, ही अंधश्रद्धा आहे, मुलीच्या पालकांनी प्रसिद्धीसाठी हे केलंय. पायल आता आठ वर्षांची होती. ती बोलू लागली होती. माझे प्रेम अपूर्ण राहिले होते सागरचे, पण मला आता हे जीवन पूर्ण जगायचे आहे. डॉक्टर शेखर यांचे मत होते, हा पुनर्जन्माचा सिद्ध पुरावा असू शकतो, पण नंतर वैज्ञानिक समाजाने त्यांना अंधश्रद्धेचा प्रचार करणारे म्हणून टीका केली.
एके दिवशी एका वृत्तवाहिनीनं पायलला लाईव्ह मुलाखतीस बोलावलं. अँकरने विचारलं, पायल, तुला काय वाटतं, तू चंद्रकली देशमुख आहेस का? पायलचं उत्तर होतं, हो, मी चंद्रकली होते, पण आता मी पायल आहे. माझं अतीत मला शिकवायला आलंय की आपण अपूर्ण राहिलेल्या गोष्टी पूर्ण करायला हयात मिळते. पण ते अतीताचं ओझं घेऊन पुढे जायचं नाही. ते केवळ शिकवण आहे, अध्याय नाही, जीवन आहे. पायलचं जीवन बदललं. तिनं आपलं संगीत परत सुरू केलं. ती सतार वाजवू लागली, पण आता चंद्रकलीसाठी नव्हे तर स्वतःसाठी. डॉक्टर शेखर यांचं अंतिम मत होतं, पुनर्जन्म ही सत्याची एक झलक आहे जी विज्ञान अजून उलगडू शकलेलं नाही, पण ती अंधश्रद्धा कधीच ठरत नाही जेव्हा त्यातून सकारात्मक जीवन निर्माण होतं. हिंदू धर्मात पुनर्जन्माची संकल्पना आत्मा, शरीर आणि जीवनाची चक्रव्यूह. हिंदू धर्म हा जगातील सर्वात प्राचीन धर्मांपैकी एक असून यामध्ये मानवी जीवन, आत्मा, मृत्यू आणि त्यानंतरच्या प्रवासाची सखोल चर्चा केली गेली आहे. हिंदू तत्वज्ञानानुसार शरीर नाशवंत आहे, पण आत्मा अमर आहे. आत्मा म्हणजे चैतन्य, जो न जन्मतो न मरतो. शरीर हे फक्त एक साधन आहे जे आत्मा एक विशिष्ट कालावधीसाठी परिधान करतो. पुनर्जन्म म्हणजे काय? पुनर्जन्म Reincarnation ही संकल्पना सांगते की एकदा शरीराचा मृत्यू झाल्यानंतर आत्मा नवीन शरीर धारण करतो, कारण त्याची कर्म पूर्ण झालेली नसतात. दुसरं भगवद्गीता आणि आत्म्याचं स्वरूप. भगवद्गीता अध्याय दोन तेरा पासून बावीस. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. अर्थ, जस शरीरात बाल्य, तारुण्य आणि वार्धक्य येत तस आत्मा एक देह सोडून दुसरा प्राप्त करतो. जो ज्ञानी आहे तो या गोष्टीने विचलित होत नाही. न जायते म्रियते वा कदाचित नायं भूत्वा भविता वा न भूय. अर्थ, आत्मा न जन्मतो न मरतो, तो नष्ट होतोच नाही, तो नित्य, अजन्मा आणि सनातन आहे. या श्लोकांमधून स्पष्ट होते की भगवद्गीतेमध्ये आत्मा अमर मानला आहे आणि पुनर्जन्म ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. उपनिषदे आणि पुनर्जन्म. बृहदारण्यक उपनिषद चार चार पाच. यथाकर्म यथाश्रुतम च तम एष आत्मानं पुनः पुनः प्राप्तवती. अर्थ, प्रत्येक जीव आपल्या कर्मानुसार पुन्हा पुन्हा जन्म घेतो. छांदोग्य उपनिषद पाच दशमलव एक शून्य सात. सत्य कामो यथा कर्म यथा श्रुतम एष एव लोकम गच्छति. अर्थ, माणूस आपल्या कर्मानुसार आणि श्रद्धेनुसार पुढील जन्म प्राप्त करतो. या उपनिषदांमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की आत्मा शरीर सोडल्यानंतर कर्माच्या आधारे पुढील जन्म घेतो. स्मृतिग्रंथ आणि धर्मशास्त्र मनुस्मृतीमध्येही पुनर्जन्माबद्दल उल्लेख आहे. कर्मणा जायते जीव कर्मणा बध्यते पुनः कर्मणा प्राप्यते स्वर्गः कर्मणा नरकं व्रजेत. अर्थ, कर्मामुळेच जन्म, बंधन, स्वर्ग किंवा नरक प्राप्त होतो. पुनर्जन्म ही नैतिक न्याय प्रणाली. हिंदू धर्मामध्ये न्यायव्यवस्था कोणी बाहेरून लादत नाही.
ती स्वतःच्या कर्मांनी निर्धारित होते. हे कर्म सिद्धांत म्हणतात, एकाच जन्मात सर्व कर्मफलम मिळत नाहीत, म्हणून आत्मा पुन्हा जन्म घेतो. पुराणांमधील पुनर्जन्माच्या कथा. एक. जडभरताची कथा, भागवत पुराण. राजा भरत ज्ञाने राज्य सोडून तपस्येस सुरुवात केली. मृत्यूपूर्वी त्याला एका हरणावर फार प्रेम जडले. त्यामुळे पुढील जन्मात त्याचा जन्म हरणाच्या रूपात झाला. पुन्हा एकदा त्याला मानव जन्म मिळाला, जडभरत म्हणून. दुसरी सावित्री सत्यवान कथा, महाभारत. जेव्हा यमराज सत्यवानाचं प्राण घेऊन जातात, तेव्हा सावित्री आपल्या पतीच्या प्राणांसाठी यमराजाशी संवाद करते. तिच्या दृढ निश्चयामुळे यमराज सत्यवानाला पुन्हा जीवन देतात. पाच. संत तुकाराम. जन्म मरणाचे भय जाई, ज्ञान होई तेथे ठाई. तुकाराम महाराज पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्ती मिळवण्यासाठी ज्ञान, भक्ती आणि सत्कर्म यांचा उपदेश करतात. संत ज्ञानेश्वर. पाहता पाहे मनुजा, पुनर्जन्माचे कारण काय? ज्ञानदेवांनी आत्म्याच्या स्वरूपावर खूप विचार मांडले आहेत. ते म्हणतात, मोक्ष प्राप्त करण्यासाठी पुनर्जन्म चक्रातून बाहेर पडणं हे अंतिम लक्ष्य आहे. सातव्या विविध युगांमधील उदाहरणं. शांतीदेवी, दिल्ली. चार वर्षांची असताना तिने स्वतःला मथुरेतील स्त्री म्हणून ओळखलं. तपासात सत्य सिद्ध झालं. श्रीराम शर्मा आचार्य, गायत्री परिवार. ते स्वतः म्हणत की पूर्वजन्मी त्यांनी हिमालयात तपश्चर्या केली होती आणि याच जन्मात ज्ञान लोकांत पोचवायचं ठरवलं. आठवा आधुनिक विज्ञान आणि पुनर्जन्म. डॉ. Ian Stevenson, University of Virginia. तीन. त्यांनी भारत, श्रीलंका, तैवान, ब्राझील आदी देशांत दो हजारहून अधिक मुलांच्या पुनर्जन्माच्या केसेसचा अभ्यास केला. मुलं जेव्हा त्यांच्या पूर्वजन्मीच्या आयुष्याबद्दल माहिती देतात, ती वस्तुस्थितीशी जुळते. या केसेस विज्ञानाला विचार करायला भाग पाडतात. नववे अंधश्रद्धेपासून वेगळं काय? अंधश्रद्धा जेव्हा लोक फसवणूक करतात, भूतपूर्व जन्म काढण्याच्या नावाखाली पैसे उकलतात, भीती दाखवून लोकांना गंडवतात. श्रद्धा जेव्हा भगवद्गीता, उपनिषद, संत विचार, अनुभव यावर आधारित श्रद्धा ठेवली जाते आणि मोक्षप्राप्ती किंवा आत्मशुद्धीसाठी वापर होते. हिंदू धर्म पुनर्जन्मावर श्रद्धा ठेवतो, पण अंधश्रद्धा नाकारतो. दसवा मोक्ष अंतिम लक्ष्य. पुनर्जन्म म्हणजे आत्म्याचा प्रवास आहे, जो तेव्हाच थांबतो जेव्हा आत्मा सर्व कर्मबंधनातून मुक्त होतो, तात्विक ज्ञान प्राप्त करतो, परमेश्वराशी एकरूप होतो. मोक्ष प्राप्त आत्मा पुन्हा जन्म घेत नाही. ग्यारावा निष्कर्ष. हिंदू धर्मातील पुनर्जन्माचं स्थान. आत्मा अमर आहे, शरीर नाशवंत आहे. कर्मानुसार आत्मा जन्म घेत राहतो. मोक्ष अंतिम लक्ष्य आहे.
ही संकल्पना उपनिषद, गीता, पुराणे, संत विचार आणि आधुनिक उदाहरणांद्वारे सिद्ध होते. अंतिम संदेश: पुनर्जन्म ही अंधश्रद्धा नाही. ती हिंदू धर्मातील एक गूढ पण तात्विक संकल्पना आहे, जी आपल्याला कर्मावर विश्वास ठेवायला शिकवते आणि जीवनाच्या प्रत्येक क्षणात अर्थ निर्माण करते. पुनर्जन्म ही संकल्पना विज्ञानासाठी एक गूढ आहे आणि अनेकांसाठी श्रद्धेचा विषय. काही अनुभव हे शब्दांनी समजून घेतले जात नाहीत, ते फक्त अनुभवले जातात. आपण खरंच पुन्हा जन्म घेतो का, की हा मनाचा खेळ आहे? उत्तर तुमचं तुम्हालाच शोधायचं आहे. पण एवढं नक्की, जगणं इतकं सुंदर आहे की ते प्रत्येक जन्मात सजवण्यासारखं. तुम्हाला काय वाटत? पुनर्जन्म सत्य आहे की अंधश्रद्धा? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच आध्यात्मिक विचारांसाठी PunyVachan सोबत जोडलं राहा. श्री स्वामी समर्थ.